आहे. तुम्हाला फल्यावर संख्या दिसतात का बघा?
हो.
हा, संख्या दिसतात?
हो. हो.
हा, काही 2 अंकी आहेत, काही 3 अंकी आहेत, दिसतात ना? ओळखतात सर्वांना?
हो.
नक्की?
हो.
मग काही नाही, आता आपल्याला अशी गेम खेळायची आहे की मी जी संख्या सांगेल त्याला जाऊन गोल करायचं. आता पहिल्यांदा हात वरती करायचं. ओके, चला 40 40, चल. हां जीवेश, बघूया जीवेश काय करतोय. जोरात टाळ्या वाजवा, बरोबर. पुढचं आहे 12.
बाई मी.
12, थांबा.
बाई मी.
हर्ष, हर्ष, हर्षला करू द्या, बघू द्या हर्ष काय करतोय. 12 कुठे आहेत बघ. 12, हर्ष अटकलाय. हर्ष बस खाली, हर्षला नाही जमत.
बाई मी.
थांबा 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 थांबा, ए थांबा. 12, हा निहाल, निहाल चल. बघू द्या. ओके, जोरात टाळ्या वाजवा, बरोबर आहे.
बाई.
त्याच्यानंतर 30, हा अद्विक, अद्विक, अद्विक 30, जोरात टाळ्या वाजवा, बरोबर.
बाई मी.
108, 108, थांबा थांबा.
बाई मी. बाई मी. बाई मी.
चल वेद बघूया, वेद 108, जोरात टाळ्या वाजवा, बरोबर. 108ला खून केलेली आहे वेदनी. त्याच्यानंतर 105, बघा 105, निहाल, निहालने हात वरती केला 105, बरोबर. जोरात टाळ्या वाजवा निहालसाठी. त्याच्यानंतर 220, 220,
बाई मी. बाई मी.
220,
बाई मी.
चल सांग वेद जा. बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा. 86, 86 निहाल, 86ला निहालने हात वरती केलाय, बघूया.
86. हात वरती केला. चला दुसरं कोण करतंय?
बाई मी.
हात चल. निहालने फक्त हात वरती केला पण त्याला जमलेलं नाही आहे. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे, कारण पुढं 500.
बाई बाई.
500. सांग कर. अरे 500.
बाई मी.
थांबा थांबा थांबा, ए गर्दी नका करू, गर्दी करू नका, गर्दी करू नका. तो त्यांनी केलेलं पुसा. चला वा बाजूला आणि बाजूला वा. थांब निहाल सर, तू का दाखव मला 500 कुठे आहेत. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर. त्याच्यानंतर 53. चल वेद, ज्याला येते त्यांनी पटकन जायचं नाही करायचं. 53. 53ला कोणीच हात वरती केला नाही, म्हणजे बहुतेकांना येत नव्हतं वाटतं 53. चला ओके. 79. कोणला येते 79?
बाई मी. बाई मी.
थांबा, यांनी हात केला कोणी? अद्विक.
अद्विक दाखव एक मिनिट.
79. बघू आधी दाखव कुठे आहेत 79.
अद्विक दाखव.
चल वेद, नाही त्याला जमत, माहिती असतं तर त्यांनी लगेच गोल केला असता. 79. बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा. पुढचं आहे 25. 25.
बाई.
दिवेश का रे बाबा, अजिबात नाही.
बाई.
25.
बाई मी. बाई मी.
हर्षला बघू दे, हर्ष 25.
दाखव 25.
अरे नाही, चुकीचं आहे. चल बस, चल निहाल.
बाई नंतर मी.
बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा निहालसाठी.
बाई आता मी.
चला 92.
बाई मी.
हां चल 92. शाबास, 92. चला पुढचं आहे 75. जास्तीत जास्त 75 कोणाच नाही? अरे बापरे, 75. वेदचा हात वरती आलाय. चल वेद बघूया. 75. 75. वेद पण कन्फ्यूज आहे की काय? जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. चला पुढचं आहे 80.
बाई बाई.
चला हा हा अद्विक, ए अद्विकने केलं रे, अद्विक.
बाई तो पहिले तरी नाही.
80.
बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा.
मावशी उठलेलं दिसतंय.
चला, बरोबर आहे.
बाई, मावशी आठवीत उठला.
हे त्याच्यानंतर 55, 55.
बाई मी.
चला, 55. तर जोरात टाळ्या वाजवा. सर्वात जास्त संख्या दाखवण्याचं काम कोणी केलेलं आहे रे?
वे.
वेदनी. आणि म्हणून वेदसाठी जोरात टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर निहालनी पण भरपूर संख्या दाखवल्या, म्हणून त्यासाठी सुद्धा जोरात टाळ्या वाजवा. आणि आद्विकनं पण व्यवस्थित संख्या दाखवल्या, जोरात टाळ्या वाजवा. जीवेशनी एकच संख्या ओळखली, जीवेशसाठी जोरात टाळ्या. पण बाकीच्यांनी हात वरती केलेला नाही, समजलं? ओके, त्यांनी प्रयत्न करायचा आहे. ओके, चालेल, ठीक आहे.